मी धनश्री, Dhanashri kitchen तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण माझ्या किचनमध्ये ना वांग्याची भाजी बनवणार आहोत, माझ्या पद्धतीने बनवणार आहोत. इथे मी ना एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे. आता आपण ह्याच्यातच सगळे मसाले टाकणार आहोत. इथे वांगी ना मी धुवून पाण्यामध्ये भिजत घातलेली आहेत, कारण अशी ठेवली ना तर वांगी काळी पडतात. आपण ह्याच्यात थोडी हळद टाकूया, धना पावडर आहे, थोडी जिरा पावडर टाकायची. मी ना एक एक चमचा टाकते हा छोटा. आता इथे काश्मीरी लाल पावडर आहे, ही टाकूया. हे मी 1-1.5 चमचा टाकते. कांदा लसूण मसाला आहे म्हणजेच घाटी मसाला, तो पण 1-1.5 चमचा टाकूया आपण. तिखट तुमच्या आवडीनुसार टाका. आणि ह्याच्यामध्ये ना लसूण आलं वगैरे ह्या मसाल्यामध्ये ना सगळं असतं, म्हणून मी वरून आलं लसणाची पेस्ट वगैरे टाकली नाही आहे. तुमच्याकडे जर घाटी मसाला नसेल ना तर तुम्ही थोडंसं आलं लसूण कुटून घेऊ शकता. आता इथे आपण थोडं चवीनुसार मीठ टाकूया. शेंगदाण्याचं कूट घेतलंय. शेंगदाण्याचं कूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या किंवा तुम्ही किती वांगी घेतलेली आहेत त्यानुसार आपल्याला हा मसाला तयार करायचा ना तर त्यानुसार घ्या. मी इथे ना 3 चमचे टाकले. आता आपण हे सगळं ना मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये मी ना कोथिंबीर ही छान धुतलेली आहे, आता आपण ही पण टाकून घेऊया. आणि इथे मी ना थोडी आमचूर पावडर घेतली. जर आमचूर पावडर नसेल ना तर चाट मसाला थोडा टाकला ना तरी चालेल. छोटा चमचा मी घेतलेला आहे, 1 चमचा. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे काय करायचंय, ही वांगी आहेत ना इथे मध्ये ना थोडंसं आपण मीठ लावून घेणार आहोत सगळ्या वांग्यांना, म्हणून ह्याच्यात मी मीठ आहे ना थोडं कमी टाकलंय. हे अशा प्रकारे पूर्ण ना याला मीठ लावून घ्यायचं. मी ना अशी 4 भागच करून कापायची, कारण आत कीड वगैरे असेल ना तर ती दिसते. आता इथे ना एक थोडं 1 चमचा मी ना तेल टाकून घेणार आहे.
आणि आता हे सगळं आहे ना मिक्स करायचं आहे आणि वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे. थोडं इथे हे मिक्स झालं ना की एक थोडी चव घेऊन बघायची, जर तिखट कमी वगैरे असेल ना तर ते तुम्ही टाकू शकता. याला ना सुकं, आमच्याकडे ना सुकं वांगं म्हणतात. भाकरी चपाती खूप याच्याबरोबर खाल्लं ना की खूप छान लागतं. कालवून घ्यायचं आहे सगळं आणि नंतर आहे ना याचं वांगं घेऊन आहे ना याच्यात भरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आहे ना हे वांगं भरून घ्यायचं आहे. हे बघा, आपण ना ही सगळी वांगी भरून घेऊया. इथे ना मी सगळी वांगी ना एकदम गच्च अशी भरून घेतलेली आहे. इथे माझं थोडंसं मसाला राहिलेला आहे, हा पण आपण टाकणार आहोत. इथे छोटी लंगडी घेतली आहे, तेल टाकलेलं आहे आणि आता आपण ही सगळी वांगी आहे ना टाकून घेऊया. बरोबर माझी वांगी मावलेली आहे तिथे. इथे ना कमी गॅसच ठेवायचा आहे आणि आपण आहे ना हे एक 2 ते 3 मिनिटं ना थोडी अशी वाफवून घेऊया. एक 2 ते 3 मिनिटं झालेली आहे. आता आपण हे ना हे हलवून घेऊया. आपण आहे ना ह्याच्यात तेल टाकलेलं आहे ना खाली, त्यामुळे शक्यतो हे करपत नाही. पण जर तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही थोडं पाण्याचा शितोडा मारू शकता. मी अजून तरी काय मारलेलं नाहीये, पण हे ना वाफेवरच छान शिजतं. पूर्ण वांगी आहेत ना ही फिरवून घ्यायची आहेत. खालची बाजू आपण आता एक बाजू भाजली गेली आहे, आता खालची बाजू भाजून घेऊया. मी इथे जरा पण पाण्याचा वापर केलेला नाहीये. पुन्हा आहे ना एक 3-4 मिनिटं असंच वाफवून देऊया. इथे ना पुन्हा 3-4 मिनिटं झालेली आहेत. पुन्हा छान आहे ना असं हलवून घ्यायचं. इथे ना आपलं वांग छान शिजलेलं आहे. मी इथे गॅस बंद करते. बिन पाणी टाकता वाफेच्या ह्याच्यावर केलेलं आहे. इतकं छान अप्रतिम लागतं ना, नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसं वाटलं. बाय.